पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. श्री गुरु सारिखा असता पाठीराखा, इतरांच्या लेखा कोण राज याची कामता काय भीक मागे, मनाची जोगी सिद्धी पावे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग, गायलेला अभंग, उच्चारलेला अभंग, अखंड महाराष्ट्राचा विचार करता, अखंड विश्वाचा विचार करता, या विश्वातील एक अधिकार संपन्न संत, काही संतांचं वेगळे पण काही संतांचं विशेष होतं, हे ज्याच्या त्याच्या अधिकारातून स्पष्ट होतं. वैराग्य म्हटलं की आम्हाला जगद्गुरु तुकोबारायांची आठवण येते. भक्तीचं दुसरं नाव आम्ही नामदेवराय ठेवलं. शांती हा शब्द मुखातून बाहेर आला की आम्हाला शांती नाथबाबा आठवतात आणि ज्ञानाचं दुसरं नाव आम्ही ज्ञानोबाराय ठेवलं. ज्ञानाचा मूर्तिमंत पुतळा असणारे त्या पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ भक्त, महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर, किंवा मग कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, किंवा थेट जयाची द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, त्या ज्ञानोबरायांचा चार चरणाचा सद्गुरूचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर, श्री गुरुचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर, श्री गुरुची कृपा झाल्यावर या जगाच्या पाठीवर आम्हाला कशाचीच गरज पडत नाही. इतर कोणत्याच गोष्टीचा आम्ही लेखा करत नाही.
इतर एकदा का श्री गुरु आमच्या पाठीशी येऊन उभा राहिला, एकदा का श्री गुरु आमचा पाठीराखा झाला, मग मात्र आम्हाला इतरांचा लेखा करण्याची, इतरांची दखल घेण्याची काडी मात्र गरज वाटत नाही. याचं वर्णन विशेष करणारा चार चरणाचा अतिशय गोड अभंग, ज्यामध्ये ज्ञानोबाराय बोलताना अतिशय सहज, साधं, सोपं बोलले. ज्ञानोबारायांचं बोलणं सहज आहे, साधं आहे, सोपं आहे, पण विचार करायला लावणारा एवढं मात्र निश्चित आहे. ज्ञानोबारायांच्या मुखातली भाषा आहे, श्री गुरु सारिखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. एकदा का श्री गुरु आमच्या पाठीशी उभा राहिला, आम्ही इतरांचा विचार करत नाही. कारण एक आहे, राजाची जी पत्नी झाली तिला महाराणी म्हणतात, राजाची जी बायको झाली तिला राणी म्हणतात. आणि राणी कधी कुणाच्या दारात, राणीनं हातामध्ये हातामध्ये कोटमा घेतला आणि राणी प्रत्येकाच्या दारात जाऊन म्हणायला लागली, वाढ ग माय. असं कधी आजपर्यंत झालं नाही, आजपर्यंत झालं नाही. अशोक बुवा, राणीनं त्या काळात मोबाईल नसल्या कारणे हातात कोटमा घेतला आणि हातात कोटमा घेऊन राणी प्रत्येकाच्या दारात जाऊन उभा राहिली आणि प्रत्येकाला काही ना काही वाडा अशी विनंती केली. राणी कधी कुणाच्या दारात जाऊन भीक मागेल काय? ए सद्गुरूचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आला, त्या बाळू धनगराची कृपा आमच्यावर झाली. आणि एकदा का बाळू धनगराची कृपा आमच्यावर झाली, मग आम्हाला इतरांच्या पुढं हात पसरायची गरज ती काय? मग आम्हाला इतरांच्या पुढं भीक मागण्याची गरज ती काय? राजयाची कांता काय भीक मागे, मनाची या जोगे सिद्धी पावे. जे जे तिच्या मनाला वाटलं ते ते ह्या राजानं आम्हाला पुरवलं. जे जे आमच्या अंतकरणामध्ये आलं ते सगळं या राजाने आम्हाला पुरवलं. त्याच्यामुळं आम्हाला पुन्हा पुढं भीक मागायची गरज पडली नाही. त्याच्यामुळं आम्हाला कुणाच्या पुढं भिक्षापात्र पसरण्याची गरज पडली नाही. ज्ञानोबारायांनी दुसरा दृष्टांत दिला, तो दुसरा दृष्टांत दिला कल्पतरूचा. ए जो कोणी कल्पतरूच्या तळवटी येऊन बसला, अण्णा तळवटी हा शब्द आपल्याला तळवटी म्हणल्यावर हाताळलेला तळवटी एवढंच माहिती. पण तळवटी, तळ या शब्दाचा अर्थ आहे, तळ या शब्दाचा अर्थ आहे भूमीचा भाग, भूमीचा भाग. आणि वटी याचा अर्थ त्याला झाकण्यासाठी वापरलेलं कापड वस्त्र. जो तळाचा भाग झाकण्यासाठी जे वस्त्र वापरलं त्याला तळवट म्हणतात, त्याला तळवट म्हणतात. ज्ञानोबाराय सांगतात कल्पतरू तळवटी, कल्पतरूच्या खाली बुवा, त्या दिवशी एका कीर्तनकाराने अर्थ लावला, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, तो म्हणला कल्पतरूच्या खाली जो कोणी तळवट टाकून बसला. हा, कल्पतरू तळवटी लिहिलंय ना, ते तळवटी म्हणून त्याने अर्थ असा लावला, म्हणला कल्पतरूच्या खाली.